तपान महादेव झाले प्रसन्न.
पोटी आले हनुमान जगाच्या कारण.
पोटी आले हनुमान जगाच्या कारण.
जन्मता मारे उडी आकाश सूर्याला पछाडी.
जन्मता मारे उडी आकाशी सूर्याला पछाडी.
राहूच्या थोबाडी लगाविली त्यान.
राहूच्या थोबाडी लगाविली त्यान.
रामे धरिला अवतार मारुती बरोबर.
रामे धरिला अवतार मारुती बरोबर.
राम कार्य करावया अति दक्ष हुशार.
राम करावया राम राम कार्य करावया अति दक्ष हुशार.
राम कार्य करावया. शोधा सीतेच्या गेला लंका जाळू नियाला.
शोधा सीतेच्या गेला लंका जाळून आला.
लंकापती रावणाला दावनी मासला.
लंकापती रावणाला दाऊनी मासला.
रावणा काढतो कापट रामाज्ञा कोठ.
रावणा काढतो कापट रामाज्ञा आहे कोठ.
म्हणून बघतो मी वाट रामा हस्ते शेवट.
म्हणून बघतो मी वाट रामा हस्ते शेवट.
लक्ष्मण वाचविला इंद्रजित मारिला.
लक्ष्मण वाचविला इंद्रजित मारिला.
सगळा खेळ खंडोबा मारुतीने केला.
सगळा खेळ खंडोबा मारुतीने केला.
राम लक्ष्मण चोरून अहिमय गेले घेऊन.
राम लक्ष्मण नेले चोरून अहिमय गेले घेऊन.
घेऊन. त्यांच्या शोधात पाताळी देवळी बसला जाऊन.
त्यांच्या शोधात पाताळी देवळी बसला जाऊन.
देवी मोरीत दाबून बसला देवी होऊन.
देवी मोरीत दाबून बसला देवी होऊन.
राम लक्ष्मण आदटावे कोण करतो रक्षण.
राम लक्ष्मणा दटावे कोण करीतो रक्षण.
राम बोलता रान आमचा कैवारी हनुमान.
राम बोलता झाला जाण आमचा कैवारी हनुमान.
हनुमंताने रूप दाविले घाबरू नका तुम्ही जाण.
हनुमंताने रूप दाविले घाबरू नका तुम्ही जाण.
मारुतीच्या साह्यान दैत्य वधिले रामान.
मारुतीच्या साह्यान दैत्य वधिले रामान.
चिरंजीव स्थापिला बिभीषण हनुमान.
चिरंजीव स्थापिला बिभीषण हनुमान.
मारुतीची स्थापना गावोगावी बघाना.
मारुतीची स्थापना गावोगावी बघाना.
रामदासाने करून ठेविली जगाच्या कल्याणा.
रामदासाने करून ठेविले जगाच्या कल्याणा.
भक्त पावे सत्वरी, काम करे तत्परी.
भक्त पाहे तत्परी, काम करे सत्वरी.
चौधरीदास आभारी, मारुती परोपकारी.
चौधरीदास आभारी, मारुती परोपकारी. जय बजरंगबली महाराज की जय. बरोबर झालं. दात झिजले, डोळे झिजले, कान रुसून. कोणतं भजन आहे?
काय ना माहिती.
कान रुसून गेले, शरीराला पडल्या तन.
काढलं भजन कोणीकडे का मला बोलवा का म्हणायसाठी काढलं होतं.
कोणतं?
राधेकृष्ण बोलवावा.
आहे ना त्याच्यात.
आता कुठलं काढू, कोणतं व्हायचे?
सगळे ते भाग्याने मानवले.
सगळे कोणते मन.
भाग्या म्हणतात. राधे कृष्ण बोल बाबा, राधे कृष्ण.